नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पंचशील मित्र मंडळ भिमनगर हेदुटणे यांच्या वतीने भीम जयंती उत्सव साजरा. पंचशील मित्र मंडळ भिमनगर हेदुटणे यांच्या वतीने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावी जयंती उत्सव कार्यक्रमाचे आयोजन हेदुटणे येथे करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. मिरवणुकीत माजी नगरसेवक महेश पाटील देखील सहभागी झाले होते. मिरवणूक संपल्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले होते. बौद्ध पूजा बौद्धाचार्य प्रदीप जाधव यांनी पार पडले. पंचशील मित्र मंडळ भिमनगर हेदुटणे यांच्या वतीने उपस्थित पाहुणे यांचा सन्मान करण्यात आला. तसेच दिव्यांग कलाकार बबलू जाधव व त्यांचे सहकारी यांनी भीमबुद्धांच्या गीतांचा सुंदर कार्यक्रम सादर केला. पंचशील मंडळाचे अध्यक्ष राजेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला मानपाडा पोलीस स्टेशनचे पी एस I Maghade sir, Khone ग्रामपंचायतचे माजी सरपंच हनुमान ठोंबरे, माजी सरपंच विलास कुंडलिक भंडारी, माजी सरपंच हरिश्चंद्र भंडारी, पत्रकार विलास भोईर, नितेश भंडारी, ज्येष्ठ कार्यकर्ते भगवान जाधव, धोंडू जाधव, भालचंद्र जाधव, बाळाराम जाधव, काळूराम जाधव, दीपक भाळेराव, तसेच मंडळाचे उपाध्यक्ष गुरुनाथ जाधव, सचिव रामचंद्र जाधव, खजिनदार जयेश गायकवाड, रुपेश जाधव, नितेश जाधव, गणपत जाधव, ज्योती जाधव, नीलम जाधव, संगीता जाधव आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे सदस्य मिलिंद जाधव, दीपक जाधव, आशिष जगताप, मंगेश जाधव, महेश गायकवाड, अविनाश जाधव, निलेश जाधव, संकेत जाधव, सुमित जाधव, अनिकेत जाधव, कैलास जाधव, विनोद जाधव, पिंट्या जाधव, नरेश जाधव, सिद्धार्थ सोनावणेसह मंडळांच्या सर्व सदस्यांनी मिळून मेहनत घेतली.
हसली उषा, आनंदल्या दाही दिशा, सरली दिशा हसली उषा, आनंदल्या दाही दिशा, देणगी मिळाली मानवा, उद्धारण्या तारण्या जन्मला विवाह, उद्धारण्या तारण्या जन्मला विवाह, उद्धारण्या तारण्या जन्मला विवाह, सरली दिशा हसली उषा, आनंदल्या दाही दिशा, सरली दिशा हसली उषा, आनंदल्या दाही दिशा, देणगी मिळाली मानवा, उद्धारण्या तारण्या जन्मला विवाह, उद्धारण्या तारण्या जन्मला विवाह, उद्धारण्या तारण्या जन्मला विवाह, उद्धारण्या तारण्या जन्मला विवाह.
आहा. धन्य ती माता भीमाई, पोटी आला रामजीचा लाल.
चौदा एप्रिल या दिनी क्षमतेचा झाला उषःकाल.
धन्य ती माता भीमाई, पोटी आला रामजीचा लाल.
ओ चौदा एप्रिल या दिनी क्षमतेचा झाला उषःकाल.
रखरखत्या उन्हामध्ये,
एक्क्याण्णव सालामध्ये,
रखरखत्या उन्हामध्ये, एक्क्याण्णव सालामध्ये चैत्रामध्ये गारवा. उद्धारण्या तारण्या जन्मला भीमा, उद्धारण्या तारण्या जन्मला भीमा, उद्धारण्या तारण्या जन्मला भीमा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.